नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपला आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा मे हप्त्याचा हप्ता जो आहे तो जाहीर झालेला आहे व मे महिन्याचे १,५०० रुपये तुमच्या अकाउंटवरती लवकरच पडायला येणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला दर महिन्यात १,५०० रुपयाची आर्थिक मदत थेट बँक खात्यात जमा होत असल्याने महिलांना त्यांच्या दैनिक गरजा पूर्ण करण्यासाठी मोठा आधार मिळाला आहे. तर आता 2025मध्ये ही लाडकी बहीण योजना सुद्धा दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, मे महिन्यातील लाडकी बहीण योजना 11th इन्स्टॉलमेंट बद्दल सरकारने काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. खालील मुद्द्यांमधून त्याची थोडक्यात माहिती पाहूया. हप्त्याची रक्कम आपल्याला पाहायला गेल्या तर आपल्याला माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2024मध्ये सुरू झालेल्या सातत्याने यशस्वी ठरत आहे. आतापर्यंत 10 हप्ते यशस्वीरित्या वितरित झाले असून 2.43 कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ मिळाला आहे. ही योजना आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांना त्यांच्या आरोग्य, शिक्षण आणि दैनिक खर्चासाठी मदत करते. लाडकी बहीण योजना 11th instalment याच्या माध्यमातून सरकारने आणखी एक पाऊल पुढे टाकले आहे. या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना स्वतःच्या पावलावर उभा राहण्याची संधी मिळाली आहे. विशेषतः ज्या महिला घरकामात व्यस्त असतात त्यांना या योजनेचे आर्थिक स्वातंत्र्य, फायनान्शियल इंडिपेंडन्स मिळाले आहे. तर यासाठी काय करायचं मित्रांनो, आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढील माहिती आपल्या खूप इम्पॉर्टंट होणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आपल्याला झालेली आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या काही पात्र निकष आणि कागदपत्रे आवश्यकता आहे. यामध्ये 21 ते 65 वयोगटातील महाराष्ट्रातील कायमस्वरूपी रहिवासी महिला पात्र आहेत. कौटुंबिक उत्पन्न 2-2.5 लाखापेक्षाही कमी असावे आणि सरकारी नोकरीत कोणीही नसावे. आवश्यक कागदपत्रामध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला आणि निवास प्रमाणपत्र याचा समावेश आहे. लाडकी बहीण योजना 11th इन्स्टॉलमेंटसाठी ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले नाहीत त्यांना त्वरित कागदपत्राची तपासणी करून घ्यावीत. यासाठी स्थानिक अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत किंवा आपले सरकार सेवा केंद्रात संपर्क साधावा अशी साधण्यात यावा असं माहिती आपल्याला गव्हर्नमेंटकडून आलेली आहे. नंतर मुलांसाठी पॅन कार्डची सुद्धा आवश्यकता लागणार आहे. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी तपासण्यापूर्वी खाली क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आपल्या बेल आयकनला सुद्धा ऑलवरती सेट करून ठेवा. तर मित्रांनो, महिलांसाठी नवीन नियमची संधी आलेली आहे. तर त्यासाठी काय काय पुरावे लागणार आहे ते मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदत पुरवत नाही, तर महिलांना नवीन संधीचे दरवाजे उघडत सरकारने या योजनेअंतर्गत काही महिलांना 30,000 रुपये ते 40,000 रुपयांचे कर्ज, लोन फायनान्शियली उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. यामुळे छोटे व्यवसाय, स्मॉल बिझनेसेस होत आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना 11वा इन्स्टॉलमेंट आपल्याला ची स्थिती तपासण्यासाठी सरकारने ऑनलाईन आणि ऑफलाईन सुविधा उपलब्ध केल्या असू आहेत. तर तुम्ही लाडकी बहीण योजना maharashtra.government.inवर अधिकृत वेबसाईटवर जाऊन चेक इन्स्टॉलमेंट स्टेटसवरती पर्याय निवडू शकता. यासाठी तुमचा आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्ही जवळच्या आपले सरकार केंद्रात भेटू येऊ शकता. लाडकी बहीण योजना 11वा इन्स्टॉलमेंटची रक्कम तुमच्या खात्यात जमा झाली की नाही हे तपासण्यासाठी बँक पासबुक किंवा मोबाईलसुद्धा लागणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी आशेचा किरण ठरली आहे. महिलांच्या सशक्तीकरण आणि भविष्यासाठी लाडकी बहीण योजना 11व्या इन्स्टॉलमेंटच्या माध्यमातून सरकारने महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला प्राधान्य दिले आहे. या योजनेमुळे अनेक महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करत आहेत, मुलांचे शिक्षण सुधारत आहेत आणि आरोग्याकडे लक्ष देत आहेत. भविष्यात सरकारने या योजनेची रक्कम 2100 रुपये करण्याचे संकेत दिले आहेत, ज्यामुळे आणखी फायदा होईल. ही योजना महिलांना केवळ आर्थिक आधारच देत नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाला कॉन्फिडन्स बळ सुद्धा देते. तर मित्रांनो, ही अशी माहिती आपल्या चॅनलवरती येत राहते, तर तुम्ही आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन नवीन पाहण्यासाठी.
Thanks for watching this video. Visit again.